अहो लय भारी, लय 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 भारी.
चलो रेडी. साईराम. तळ्यात, वा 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 वा. रेडी. मळ्यात, तळ्यात, जमतंय जमतंय. हा रेडी. मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसलं घाण दिसतंय. तुम्ही कशाला धरलंय, कसं वाटतंय ते? काय काय सांगायचं यांना. हा रेडी. तळ्यात. तकडच्या वहिनी जागा नाही, तुमने बुलाया मैचली आई. दोन्ही एकदाच टाकायचे, मागं पुढं नाही. रेडी. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. कोण गेलं? या गेले ना, गेले ना. मग जावं नका, सोडा येऊ आता. वाटलंच मागे बसा, एकदाच जावा. हा हे तळ्यात, हे मळ्यात. हा
पहिल्यांदाच इथं का?
नाही म्हटलं वहिनी फळ्या चेक करून घ्याव्या, दोघं एका फळीवर उभं राहून बघू काय होतंय. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. मी ज्यांच्या बाजूला उभा आहे त्यांचा सत्यनारायण लगेच होतो. हा रेडी. तळ्यात, मळ्यात, तळ्यात. वहिनी तुम्ही कुठून आले?
इथलीच आहे.
तळ्यात. या. काय होतंय? साईड फिल्म कट होतोय, चेक कर ना बाळा साऊंडवाले. अजून कोण गेलं? पिवळ्या साडीवाल्या. वा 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 वा. येस, तुम्ही पण उखाणा छान घेतला. कुठं राहता?
उस्मानाबाद.
नाही, धाराशिव म्हणायचं माऊली, आपला स्वाभिमान आहे, धाराशिवच म्हणायचं, उस्मानाबाद म्हणायचंच नाही. Okay ready. तळ्यात. हा हा, केवढा मोठा कार्यक्रम होईल जागरण गोंधळाचा. बिलकुल जाऊ नका तसलं माग. हॅलो, इकडे ना वाजवणाऱ्याला दिसत नाही इकडे. हा रेडी. मळ्यात, तळ्यात. रेडी. मळ्यात, मळ्यात. रेडी. मळ्यात. वाघ वाघ, संपला कार्यक्रम वाघाचा. अजून कोण गेलं? अजून कोणतरी गेलं ना? गेले ना?
ऐकू आलं नव्हतं मला.
नाही, मशीन घरी राहिली का?
खरंच
सारखा वहिनी ह्यांना ऐकू येईल असं करू आपण. वा वा वा, कस काय नाही ऐकवलं?
नाही सर,
तळ्यात वाटलं. कुठनं आलं?
धाराशिव.
काय करतात हे?
ते कंपनीत आहेत.
बरोबर. रेडी. तळ्यात. आणि तुम्ही
मी हाऊस.
त्यांच्या कंपनीत आहे. तळ्यात. चल रेडी. मळ्यात, मळ्यात. हा मळ्यात, मळ्यात. आता तुमचं एक चुकतंय, दोन्ही पाय एकदाच टाकायचे. तुम्ही उडी मारताय, तुमने बुलाय मै चली आई. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
1 2 3 गेल्या बघा. ए दत्ता कुठं आहे? ए राजपाल यादव, अरे गेले, आऊट गेले तर बाहेर काढ की. ह्या दोघी जणी. हा अजून कोण गेलं? सर का इकडं. हा अ इकडे या. हा या या, असू द्या वहिनी, का लोकांच्या लेकरावणी करता? हा काय झालं, गेल्या का?
काय नाही, गेले गेले.
हा ते उखाणा काय होता?
काय नाही.
चांदीची वाटी. अय इकडे या. काय झालं, नाराज व्हायला? इकडे या. गेले का?
हा, गेले.
बरं, ते
आहेत आहेत.
कुठं? बरं, जर समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं तर काय करणार?
मिळलं तर, पण मिळलं नाही म्हणून म्हणली ना.
भारीच हो बरं. रेडी? मळ्यात तळ्यात. तुमचं मशीन घरी राहिले, ऐकू येत नाही मला. या इकडं, तुमच्यामुळे सगळं नाव ठेवायला लागले मला. तळ्यात तळ्यात एक गेला. हा मळ्यात मळ्यात, हा मळ्यात. वहिनी हाय. ती बिचारी तिथून बघते भंगारवाला आल्यासारखा, का भाजीवाला आला होता. काय ह्यांचा प्रॉब्लेम आहे, थांब सॉल्व्ह करू. गेले घालव ना म्हणताच राव बापडीच. या इकडे. चेहरा क्या देख तळ्यात. वहिनी समजा तुम्हाला बक्षीस पहिले मिळलं तर हे काय छान वाटेल. बरं, हे काय करतात?
हे लॅब असिस्टंट आहेत.
आणि ह्यांच्या ह्या
त्यांच्या ह्या होम मिनिस्टर.
तुम्ही होम मिनिस्टर, कसं झालं लग्न? लव्ह मॅरेज ना? असं वाटलंच मला. हा तुझे देखा तो ये, ज्यांचं लव्ह मॅरेज असतं का त्यांच्या ॲब्रोजवरनं कळतं लव्ह मॅरेज आहे त्यांचं. वाटलंच 4 जणी आणा, त्यात एक लव्ह मॅरेजवाले ठेवा, मी दाखवतो. 10 जणीमध्ये पण एक दाखवतो. ओळख कशी झाली?
कशाला विचारतो
जाऊ दे ना वहिनी, मी इंटरव्ह्यू घेतोय, कळलं का? मी 3 तासाचे 1 लाख उचललेले, 3 तासाचे म्हणजे मिनिटाला कमीत कमी 800 पेमेंट आहे मला एकट्याला. त्यामुळे मला सांगा, इंटरव्ह्यू घेतो तुमचा. कशी ओळख झाली?
कॉलेजमध्ये.
कॉलेजमध्ये तुम्ही हे करायला जात होते ना, शिकायला जात होते ना? हां बरं. मग पहिलं कोणी विचारलं?
ह्यांनी.
यांनी काय म्हटले ते? काय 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 म्हटले काय? हां, प्रपोज कोणी केला?
ह्यांनी.
यांनी केला. काय म्हटले?
नेमकं म्हणले काय? हा,
I love you.
मग तुम्ही काय म्हटले?
विचार करून सांगते.
विचार करून सांगता. तेव्हापासून असेच आहेत का काही कमी जास्ती फरक झालाय?
अशी होते.
पहिले असे होते, इकडं आल्यावर काय झालं? किलो किलोनं वाढले. बिचार किती खरं सांगते, बघितलं का? बरं, हा, किती वर्ष झाले?
10-12 वर्ष झाली.
काय प्रगती?
आहेत दोन, दोन्ही मुलं.
ताई, मी यांना विचारलं 10-12 वर्षात काय प्रगती झाली, ह्या म्हणे 2 मुलं झाली. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
अभिनंदन, शुभेच्छा.
हा. आणि त्यांना झालेले सांभाळायची कोणी? तुम्ही शुभेच्छा देऊन मोकळा होता, त्यांच्याकडे बघा, त्यांचं त्यांना चालायचं अवघड आहे का नाही हो? मला शुभेच्छा आता असतंय का कुठं? रेडी? तळ्यात 1 2 चला खाली. हा रेडी? मळ्यात मळ्यात. हा रेडी? तळ्यात तळ्यात. जाऊ द्या कडे कडे ना. हा येस, छोट्या वहिनी मोठ्या वहिनी, येस येस, या इकडं. तुम्ही कुठं आला?
वाघोली,
वाघोली, पुण्याच्या जवळची.
वरुड वाघोली.
तुमचं पण लव्ह मॅरेज आहे ना?
अरेंज.
अरेंज आहे ना? बरं आहे ना सगळं?
हो, चांगले.
ते कसे आहेत? तुम्ही?
मी पण चांगली.
बरं बरं. वाईट कोण आहे?
कोण
सासू? नाही. भांडणं होतात का?
नाही, कधीच नाही.
कधीच नाही. झाल्यावर महागार कोण घेतं?
मी
तुम्हाला बघून नाही वाटत. तळ्या. हा रेडी? मळ्या मळ्या. आई तुळजा भवानीच्या नावानं. अंगात बिंगात येत नाही ना ते, अवतार बी केलाय तसा, केस बिस कोडं नाही का, फक्त माळच घालायची आहे. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. या 1 2 3 4. या कडकडं ना. आता गाव कुठं आहे बघा.
ना सर, मळ्यात.
इथंच बसू का रातभर? या नाही तुम्ही.
ह्याचा आवाज क्लिअर येईना झालाय.
अरे दादा मिटवून घे त्यांचं. कुठे आहे साऊंडवाला? त्यांची कंप्लेंट करा पोलीस स्टेशनला जाऊ.
सगळ्यांना विचारा ना सर.
अख्खा गाव कुठे आहे बघा की.
मला खरं शपथ नाही आलाय.
नाही सर, मळ्यात. कसं काय नाही?
ते साऊंड मधून तळ्यातच म्हणलं होतं की मी.
मळ्यात ऐकूय.
सर का इकडं.
पण तसंच ऐकलं.
होय होय, दोघी भारी आहे. ना ठेला ना दमडी, मोटोर पतलू की जोडी भारी आहे त्या. ऐन टायमाला पलटी हाणतात आहे. रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. हा तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा.
हे गेले की. हा, मळ्यात काय देख रहे हो? हा, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. तुमचं ते हे मागचं उडून गेलं. हा मीरा, राधाला घेऊन जा. झालं बाया, जावं तुम्ही. भांडकुदळ्या जाय त्या. खरंच गेले तुम्ही.
नाही,
अहो दोन जण म्हणले तर ठीक आहे, अख्खं गाव बरोबर आहे, तुम्ही चुकीचे कसे काय? या इकडं.
तळ्यात म्हणल्यावर टाकलं.
हा, मळ्यात. रेडी? तळ्यात तळ्यात. जाऊ आता. अख्ख्या गावाला विचारा हो. सरकारी योजनेत कान तपासून घ्या. छोट्या वहिनी तुम्ही गेले नाही अजून? चांदीची वाटी इथंच आहे. वा वा वा. तिलवहिनी ना? शिंदे शिंदे. हा, तळ्यात मळ्यात तळ्यात. वहिनी फळे हालायला लागल्या त्या. तळ्यात घ्या बसून. हा,
एकच पाय गेला.
दुसरं काय बामणाला विचारून टाकायचं आहे का? गेल्या हो शिंदे वहिनी पण गेल्या. हा ओके वहिनी, डोकं नका खाऊ आता. मळ्यात तळ्यात. हे असलं नाही, दोन्ही एकदाच टाकायचे. तळ्यात. ह्यांचं टॅप रामलिंगच्या घाटात पलटी झालता आता. हा रेडी? मळ्यात मळ्यात. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. या बसून घ्या. चला. येस, काय म्हणता?
नाही.
काय मिळालं गेल्या वेळेस?
पैठणी.
यावेळेस काय पाहिजे?
पैठणी.
दुकान आहे का आमचं? गेल्या वेळेस नेला पाहिजे. वहिनी हेअर कट केले का हो? हा ना, लांब होते गेल्या वेळेस. रेडी? तळ्यात या बसून या. काय करायचं मला पार्लरला गेलं आणि काय झालं? हे पूजा वहिनीच्या ह्यांच्यामध्ये. हा येस, हे ना उखाण्याचं बक्षीस द्या. सुंदर उखाणा घेतला पद्मजा देशमुख. मळ्यात तळ्यात. वहिनी समजा तुम्हाला जर पहिलं बक्षीस मिळालं तर?
पहिलं बक्षीस तर टीव्ही आहे. पहिलं पण टीव्हीच भेटलाय घरात, काय हे करू का?
हा का? काय नाही, रस्त्याला लावा, मॅच बघतील लोक. नाही का? नाही तर ग्रामपंचायत समोर लावा, बातम्या बघतील. रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. वहिनी दोन्ही एकदा टाका, आउट होतंय. मळ्यात. हा, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. दोन्ही एकदा टाका, मी आउट देईल आता, लास्ट सांगतोय. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
तळ्यात विचार गावाला.
तळ्यात म्हणलं.
वहिनी चष्मा कुठं आहे? या इकडं. का काढला? वहिनी हॅलो, मी काय बचत गटाचा हप्ता गोळा करायलो काय? मला बघून घर बदलून चालले त्या. हा घ्या आहेत का? अ वहिनी तो वाला उखाणा, अजून एक उखाणा. हा येस, ह्या आऊट झाल्या म्हणून यांना उखाणा घ्यायला लावतोय. एक चान्स तुम्हाला, बरोबर उखाणा घ्यायचा. हा घ्या कुठला पण. हा
काचच्या बशीत चक्कूची फोड, अभय कोकाटेची पप्पी लईच गोड.
हे का सांगायची गोष्ट आहे का? काय म्हणले तू? काचेच्या मशीन
चक्कूची फोड,
वन्स मोर का माझा? त्या पोलीस मॅडम वन्स मोर म्हणायला लागल्या त्या. वन्स मोर बाई, तुम्हाला असलंच बरं वाटतंय. हा कशाचा चष्मा घाल. आता तर चष्माच घातला बिचारीने. हा हे सुट्टी घे बाबा. हा काचाचं काय
काचच्या बशीत चक्कूची फोड, अभय कोकाटेची पप्पी लईच गोड.
म्हणून कुठं नेत नसेल बिचारा, असं काही कुठं सांगायला लागलं. ह्याच्या पुढं काही सांगू नका. हा काय बी कसलं बघा की असलं उखाणा नसतंय घ्यायचा चार चौघात सारखा इकडं. हा जाऊ द्या, तर काय करता बिचारांना. रेडी तळ्या, रेडी मळ्या मळ्या, चल रेडी मळ्या. या सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या.
ये मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना प्यार का परवाना, आता नहीं मुझको प्यार में ढल जाना, असगर है प्यारे तेरा बच के जाना, ये मेरा दिल प्यार का दीवाना. Thank you.
हे
आउट झालेल्या सगळ्या महिला प्लीज खाली चला. आउट झालेल्या आणि जिंकलेल्या पण
आऊट झालेलं ज्यांना ज्यांना बक्षीस म्हणलं त्यांनी थांबा फक्त. ह्या लव्ह मॅरेज वाले या एक त्या उखाणा दोघींचा.
चला, आउट झालेल्या खाली.